सन्माननीय व्यासपीठ, माझ्या सावित्रीच्या लेकी आणि बंधूंनो, माझे नाव Sanjita. मी 9वीत शिकते. मी सावित्रीची लेख आज सादर करीत आहे. आज सावित्रीबाई फुले असतात तर समाजाला जिने दिली ज्ञानाची सावली, समाजाला जिने दिली ज्ञानाची सावली, धन्य ती क्रांतीज्योती, धन्य ती सावित्री माऊली. भारतीय समाज सुधारणेच्या इतिहासात सावित्रीबाई फुले यांचे योगदान अनन्यसाधारण आहे. सावित्रीबाई फुले यांनी आपले संपूर्ण आयुष्य समाजातील शोषित आणि वंचित लोकांच्या हक्कांसाठी आणि स्त्रियांच्या उन्नतीसाठी समर्पित केले. सावित्रीबाई फुले यांचे कार्य महाराष्ट्राच्या नव्हे तर संपूर्ण भारताच्या सामाजिक एक चळवळीतील सुवर्णपान आहे. सावित्रीबाई फुले केवळ भारतातील पहिल्या महिला शिक्षिका नव्हत्या, तर त्या क्रांतिकारी विचारवंत, कवयित्री आणि थोर समाज सुधारक होत्या. त्यांच्या कार्यामुळेच आज स्त्री सक्षम झाली आहे. आज मी तुम्हाला एक साधा प्रश्न विचारते. आज सावित्रीबाई फुले असत्या तर त्या आपल्यावर अभिमानाने हसल्या असत्या की रागाने बोट दाखवलं असतं? कारण सावित्रीबाई फुले म्हणजे फक्त इतिहास नाही, त्या म्हणजे तपासणी यंत्र आहे. आज सावित्रीबाई फुले आपल्यासमोर उभ्या असत्या तर त्यांनी काय पाहिलं असतं? प्रगती की अजूनही अन्याय? स्वातंत्र्य की अजूनही गुलामी? बंधूंनो, सावित्रीबाई फुले म्हणजे केवळ एक नाव नव्हे, त्या म्हणजे क्रांतीचा आवाज, त्या म्हणजे शिक्षणाची मसाल आणि त्या म्हणजे स्त्रीमुक्तीची पहिली ठिणगी. ज्या काळात मुलीच्या हातात पुस्तक देणे पाप मानले जात होते, त्या काळात सावित्रीबाईंनी शाळेचा दरवाजा उघडला. आज सावित्रीबाई फुले असते तर त्यांनी विचारले असते, मुलींना शाळेत पाठवता पण विचार करण्याची स्वातंत्र्य देता का? आज सावित्रीबाई फुले असते तर त्यांनी ओरडून सांगितले असते, जात, धर्म, लिंग यांच्या आधारावर माणुसकी ठरवू नका. आज आपली जबाबदारी आहे की आपण सावित्रीबाईंचा पुतळा नाही तर त्यांचे विचार जिवंत ठेवूया. शेवटी मी एवढंच म्हणेल, आज सावित्रीबाई फुले असते तर त्यांनी म्हटले असते, मला आठवू नका, मला जगा. जय सावित्रीबाई, जय समाज सुधारक. धन्यवाद.